काय, तुम्ही माझ्यासाठी आयफोन घेतला? Thank you, thank you so much. लगेच येते मी. हा हा चालेल.
शीतल, शीतल.
मी तुला कायमची सोडून चालले. माझा बॉयफ्रेंड माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, तू तर माझी एक पण इच्छा पूर्ण करू शकत नाही. तुझ्या पोरीचा तू कर ना त्या तूच बघ.
Hi.
Hi,
Happy birthday.
thank you.
Mameda, सहा महिने झालं आता हिची आई नाही आहे. मग पुढचा विचार काय केला तुम्ही?
पुढचा विचार?
अरे पुढचा विचार म्हणजे लगीन बिगीन करते का नाही आता?
लगीन नको आता, लग्नावल्या तर भरोसाच उरला. नको नको.
अरे पम्यादा, ही बारकी आहे, हिला आई लागेल ना.
स्वतःची सख्खी आई तशी वागली तर सावत्र आई सुख भरोसा ठेवू नको. माझ्या पोरीचा हाल नको. मीच आता हिची आई बनेन. हिच्यासाठी जगाचा आणि हिच्यासाठी माराचा. मी तिचा बापूस ना आजपासून मी तिची आई.
नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai हा baap jhala aai. इवले इवले पाऊल तिचे चालती भुवरी, पाऊल स्पर्शाने आनंद होई धरणी. ती हसताना पडे मुखातून सुमनांच्या सरी, ती नाचताना नाचे हा निसर्ग या दारी. नाजूक या फुलवेलीचा झाला हा माळी, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai, हा baap jhala aai. गेली आईची माया, गेली ती सावली, बाप झाला हा बघा, झाला हा माऊली. लाख संकटे येऊ दे, आहे हा बाप, याच्या मायेच नाही कुठे मोजमाप. खंबीर उभा जगा पुढे हा लेकीसाठी राही, baap jhala aai, हा baap jhala aai. नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, baap jhala aai, हा baap jhala aai, baap jhala aai, हा baap jhala aai, baap jhala aai, हा baap jhala aai.
आणि ही व्हिडिओ तुम्हाला नक्की जर आवडली असेल तर लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बद्दल कमेंट्स नक्की द्या, कारण कमेंट महत्वाची आहे तुमची.
नक्की द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.